नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
धावाधाव, धक्काबुक्की, जीवाची बाजी, हंडाभर पाण्यासाठी आदिवासी महिलांचा जीव धोक्यात. गावात टँकर आल्याची आरोळी ऐकू आली की आदिवासी महिला विहिरीच्या दिशेने धावत सुटतात. टँकरचे पाणी विहिरीत ओतले जाते तोवर महिलांची स्पर्धा सुरू होते ती पाणी खेचण्याची. हंडाभर पाण्यासाठी विहिरीच्या काठावर उभे राहून या महिला जीवाचा आटापिटा करून पाणी मिळवतात. मेळघाटातील खडीमल या गावातील ही स्थिती आहे शहरवासियांच्या कल्पनेपलीकडची. पहाटेपासून खडीमल गावातल्या महिला टँकरची वाट बघत असतात. टँकर आला की गावकऱ्यांची धावाधाव सुरू होते. टँकरच्या पाण्यावरून धक्काबुक्की होते म्हणून टँकर विहिरीत रिकामा केला जातो. हे पाणी काढण्यासाठी शेकडो हंडे, डबे विहिरीजवळ तळ गाठतात. तासभर जीवाची बाजी लावून गावकरी पाणी उपसत राहतात. मेळघाटातील बेला, मोथा, धरमडोह, आकी, बहादरपूर आणि गौलखेडा बाजार या गावांमध्ये देखील खडीमल गावासारखीच परिस्थिती आहे. अनेक गावांमध्ये वर्षानुवर्षांपासून टँकरद्वारे पाणीपुरवठा होतो. गावातील विहिरी कोरड्या पडत असल्याने टँकरद्वारे या विहिरीत पाणी आणून सोडलं जातं. मात्र विहिरीतील पाणी संपताच पुन्हा गावकऱ्यांना टँकरची प्रतीक्षा करावी लागते. प्रशासनाला पाणी पुरवठ्याच्या सूचनाचा सुसह्य मार्ग अजूनही सापडलेला नाही. पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करू असे आश्वासन देऊन अख्खे वर्ष लोटलं तरीही खडीमलची पाणी समस्या कायम आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने त्या गावातील तीन तलावांमधील गाळ उपसावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या संदर्भात विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलंय. धारणी आणि चिखलदरा मिळून मेळघाटात सुमारे तीनशे पंचवीस गाव आहेत. यापैकी तालुक्याचं ठिकाण असलेली दोन शहरे सोडली तर इतर सर्व लहान मोठ्या गावांमध्ये सध्या पिण्याचे पाणी मिळेनासं झालंय. नागरिक दोन ते तीन किलोमीटरचे अंतर कापून दूरवरून पाणी आणतात. प्रशासन दरवर्षी मोजक्याच गावांमध्ये तात्पुरत्या उपाययोजना हाती घेते, पण कायमस्वरूपी उपाययोजना का करण्यात येत नाही असा प्रश्न गावकरी उपस्थित करतात. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, अमरावती.